हमारी युनियन जिंदाबाद।
केळी वाहतूक गाडी भरणारे मजदुरांची मागणी. वसमत इथे मजदुरांनी वाहतूक केळी गाडी मालकांनी मजदुरी वाढावे असे पूर्ण एकत्र होऊन केळी वाहतूक मालकांशी मागणी.
माझे सगळे भाऊ आहेत, पुरे बंधू आहेत, याच्यावर पुऱ्याकडे तुम्ही करू शकता. पुरे आज डबे बांधून आलेले आहेत, एक बी मालक आला नाही इथं. मालकाचं काम आहे, त्याच्या आडतीवर आम्ही जातो, त्याने इथं यायचं काम आहे. तुम्ही काय म्हणता काय नाही, मालकाचं म्हणणं आहे की नाही, बरोबर आहे. तर मळ्याच्या बाहेर आम्हाला 8 रुपये झाड लागते, 2 रुपये कटाई राहते आणि 15 रुपयाला कॅरेट लागते. ट्रॅक्टरचे 400 रुपये आणि गाडी जर खोटी झाली तर ते अर्धी पगार देणी पाहिजे. असं कसं आहे, घरी बी झगडे व्हायले तर लोडिंगमध्ये लोडिंग देईना, खोटी झाली तर माणसाला हाकलून द्यायले. त्याचं माणूस आहे खरं, त्याला द्यायले 200 रुपये, ते चले आणि लेबराची काही सोय घेईना झाली. असं या लेबरा काटे कटरच्या मागं कोणी जाऊ नका, ते टेबला खालून घेईन, त्याच्या मागं कोणी जाऊ नका, ही माझी विनंती आहे.